कवीला निसर्गाची भाषा वाचता आली पाहिजे. यातून मानवी भावसंबंध प्रकट होत असतात. विशेषतः निसर्गात जो माणूस रमतो तो खूप सुंदर आणि निरोगी जीवन जगतो. त्यामुळं अचूक निरीक्षणातून ज्या कविता निर्माण होतात अशा कवितेतून राष्ट्रपरिवर्तनाची ताकद असते, असे उद्गार शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर व्ही. एन. शिंदे यांनी काढले. Kolhapur आत शाहू स्मारकमध्ये कवी चंद्रकांत डोंगरे यांच्या निसर्गात रमताना या चारोळी संग्रहाच्या प्रकाशन प्रसंगी ते बोलत होते.
कवी चंद्रकांत डोंगरे यांनी लिहिलेल्या निसर्गात रमताना या चारोळी संग्रहाचं प्रकाशन शाहू स्मारक भवनमध्ये नुकतंच झालं. शिवाजी विद्यापीठाचे कुलसचिव डॉक्टर व्ही. एन. शिंदे, कवी चंद्रकांत डोंगरे, शर्मिष्ठा ताशी, ज्येष्ठ कवी मोहन कवठेकर, करुणालयाचे संस्थापक आनंद बनसोडे, वाचनकट्टा संस्थेचे अध्यक्ष युवराज कदम यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रकाशन सोहळा पार पडला. यावेळी शिंदे यांनी कवींच्या प्रेरणांबाबत विवेचन केलं. कवीला निसर्गाची भाषा वाचता आली पाहिजे. निसर्गात जो माणूस रमतो तो खूप सुंदर असं जीवन जगतो. शिवाय त्याच्याकडून ज्या कविता निर्माण होतात त्यामध्ये राष्ट्रपरिवर्तनाची ताकद असते, असे उद्गार डॉक्टर शिंदे यांनी काढले. तर या पुस्तकातील चारोळ्या अल्पअक्षरी असल्या तरी त्या मनावर प्रभाव टाकणाऱ्या आहेत. निसर्गाचे एक वेगळं रूप या पुस्तकामध्ये अनुभवायला मिळाल्याचं ज्येष्ठ कवी मोहन कवठेकर यांनी सांगितलं. कवी चंद्रकांत डोंगरे यांनी आपल्या मनोगतात त्यांच्या लिखाणामागची प्रेरणा विशद केली. कार्यक्रमाचं प्रास्ताविक वाचनकट्टा संस्थेचे अध्यक्ष युवराज कदम यांनी केलं, तर काही प्रातिनिधिक कवितांचं वाचन श्रुतकीर्ती सावंत आणि ऋतुजा डोंगरे यांनी केलं. कार्यक्रमाला शिवाजी विद्यापीठाचे माजी परीक्षा नियंत्रक डॉक्टर BM. Hirdekar, Yashwantrao Chavan मुक्त विद्यापीठाचे माजी संचालक डॉक्टर दादासाहेब मोरे, लेखिका विमल मोरे, वनिता कदम, डॉक्टर संजय लठ्ठे, सूर्यकांत डोंगरे, विक्रांत पाटील, पंढरी डोंगरे उपस्थित होते.